राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार गटचे ज्येष्ठ नेते व माजी मंत्री आमदार एकनाथराव खडसे यांच्या मालकीच्या मुक्ताई बंगल्यात चोरट्यांनी डल्ला मारल्याची घटना समोर आली आहे. ही घटना जळगाव शहरातील शिवरामनगर भागात घडलेली असून सकाळी याबाबत माहिती समोर आल्यानंतर परिसरात एकच खळबळ उडाली आहे. मिळालेल्या माहितीनुसार चोरट्यांनी रात्रीच्या सुमारास बंगल्यात प्रवेश करून काही मौल्यवान वस्तू आणि रोकड चोरीस नेल्याची प्राथमिक माहिती आहे. घटनेची माहिती मिळताच जळगाव शहर पोलिसांनी तात्काळ घटनास्थळी धाव घेतली. पोलिसांनी पंचनामा करून सीसीटीव्ही फुटेज तपासण्यास सुरुवात केली. घटनेच्या वेळी बंगला बंद असल्याने असं सांगण्यात येत असून नेमकी किती आणि कोणत्या वस्तू चोरीस गेल्या आहेत याचा तपास सुरू आहे. या चोरीमुळे जळगाव शहरात मोठी चर्चा रंगलेली असून नागरिकांमध्ये या घटनेबद्दल चिंतेचं वातावरण निर्माण झालं आहे. या घटनेचा तपास जळगाव शहर पोलीस करत आहेत. मुक्ताई बंगला हा आमदार खडसे यांच्या मालकीचा असून ते सध्या जळगाव बाहेर असल्याचं समजत आहे. उत्तर महाराष्ट्र न्यूज नेटवर्कसाठी विठ्ठल धनगर, जळगाव, मुक्ताईनगर.